हॅलो. नाही म्हटलं इले सकाळी मी फोन लावून फोन फोन लावायला सांगितला होता. नाही म्हटलं तर पैसे देतो त्याला पाकिट घेतो ना. तुम्ही पैसे आले दोन दिवस झाले ना, पैसे आले ना पाकिटले. हां, तुम्ही म्हणे म्हणे की दहा पंधरा मिनिटात पाकिट आणून देतो. अरे माय, तुम्हाला काय सांगू, मी सकाळी जातो दुकानावर, आता या टाइमला आत्ता जस्ट अनाज हातात घेऊन राहिलो मी. ऑनलाईन आहे का चालू पैसे? ऑनलाईन नाही ना सध्या पैसे.
त्याने म्हणा तुम्हीच पाचशे रुपये टाका, आज मी हे गटाची किस्त कटणार आहे.
तुम्ही पैसे टाका ते पाचशे सध्याचे, सगळे कॅश घेऊन घ्या ते. गटाची किस्तामध्ये कॅश आहे. हा तर कॅश आहे. सकाळी तुम्ही किती वाजता येता? तुम ते गटवाला तर सकाळी नऊ वाजता, सात वाजता, आठ वाजता छातीवर बसते.
तुमच्या नांदा नांदानं मी भिकारी होऊन बसली.
हा, बरं बरं, पाकिट घेऊन जा. पाकिट घेऊन जा.
जय भीम सर्वांना. अरे मग आली होती मी लाईव्हला, पण मी लाईव्हला आली, लाईन गेली, वायफाय बंद झालं, मग लाईव्ह बंद झाली. अमृतच जेवण करून आलो सध्या आम्ही. हे बघा, मुलं झोपली माझी. गणेश शेठ जेवण करत आहेत, दिसले का? हॅलो कराव. किती घाण कमेंट भांडण मोठ्यांची आहे, तुम्ही बघा ना तुमच्या मुलांना कशाला बोलता. हे बघ अहोची प्रिन्सेस, कसं होत आहे, जे लोक आम्हाला चांगली कॉमेंट करतात त्यांच्या नावाने फेक I D उघडल्या जाते आणि त्या आय डीने आम्हाला कॉमेंट केल्या जाते. काही दिवसांना तुझी पण I D उघडू शकते अहोची प्रिन्सेस.
गोबी आहे गोबी आणि पोळ्या आहे, भात आहे. दुकानासाठी कॉफी टेबल कितीचा घेतला? कितीचा घेतला?
साडेबाराशे. साडेबाराशे.
फक्त टेबल?
मग
मॅडम खूप साडेबाराशेचा फक्त टेबल?
मग साडेबाराशे टेबल, तीनशे रुपयाची एक खुर्ची.
बाप्पा,
किती झाले पैसे?
महाग झाला मग ते.
इन्स्टॉलमेंट नाही का महाग म्हणजे?
हो, गणेशजी सात आले, त्याच्यामुळे जेवायला उशीर. फेक आयडीचा शोध अहोची प्रिन्सेस लागणार ना, सह आरोपी होत आहेत ना ते. आम्ही काय करतो, आयडीचा स्क्रीनशॉट घेतो, लिंक कॉपी पेस्ट करतो. एक ना एक दिवस पकडल्या जाणारच आहेत कोण आहेत तो. आम्ही चौदाशे पन्नासचा पाहिला होता. हो का? मग गणेशजीने स्वस्त आणला साडेबाराशेचा. युट्यूबवर सध्या कसं चालू आहे, भांडणं मोठ्यांची, बरोबर? पण रगडल्या जात आहेत लहान मुलं कामधाम नसताना. परंतु लहान मुलं कशी देवाघरची फुलं असतात, बरोबर? त्याच्यामुळं त्यांना बोललं काय आणि देवाला बोललो काय एकच आहे. आणि ते तर या माणसाला माहित नाही की काय सुरू आहे सध्या युट्यूबवर. या माणसाजवळ मोबाईल नाही आहे म्हणून, नाही तर मग या माणसानंच तुम्हाला उत्तर दिलं असतं. कसं आहे, तो माणूस येते कामावरून, मी त्या व्यक्तीला सांगणं सोडून दिलेलं आहे युट्यूबवर सध्या काय सुरू आहे काय नाही. हा, त्यांच्याकडे मोबाईल पण नाही आहे. नाही तर कसं मुलाचं मुलांले बोललेलं ना बाप ऐकू शकत ना आई ऐकू शकत. पकडल्या जाणारच आहे, सुटणार नाही आहे. कसं आहे, आपल्याला काय आपण कायदेशीर केलेलं आहे, त्याच्यामुळे कायद्यानं आपण केलेलं आहे, तर आपल्याला आपला वकील, आपले पोलीस हेच सांगत आहे की तुम्ही शांत बसा. मग आपण शांतच बसू ना. अजून ते किती त्यांची पात्रता नीच बनवू शकतात, किती खालच्या लेवलला जाऊ शकतात, बघू आपण.
अश्विनी वाघ, मी घाणच आहे, तू कशाला येते इथं? रिमूव्ह होऊन जा ना माझ्या लाईव्हवरून. कशाला इथं बघते बाई? चांगल्या लोकांना जाऊन बघ ना. गरम होत आहे का ते? खूप गरमी होत आहे. एक तर कधी पाऊस येते, कधी ऊन येते, कधी काय होते. तुम्ही खरोखर ग्रो ग्रोथ करणार बस. फॅमिलीची काळजी घ्या ताई. हो हो, नक्कीच. आता या अश्विनी वाघना माझ्या पप्प्या घ्या लागतात काय? मी घाण दिसो, मी कशी दिसो, तू तुझं बघ ना बाई.
बॅलन्स आलं नाही, बॅलन्स मारला नाही म्हटलं. कोण रे?
कोणाच्या पण नावाने I D तयार करता येते का? आणि ज्याच्या नावाने I D असते तोच फसतो का?
बस बाराली अवकात दाखवून देत त्याची ते.
नाही नाही, कोणाच्या नावाने I D तयार करता येते.
हा, रात्री बारा.
माझ्या नावाने सुद्धा तुम्हाला I D तयार करता येते. परंतु कसं आहे, लिंक लिंक कोणाच्या नावाने आहे तिथं नंबर द्यावा लागतो, त्याच्यामुळे ओळखू येते की कोणा कोण उघडली होती ही I D.
मी सांगू लागलो मी रात्री बारा. परवाचं नक्की. हा, याचे दादा का
नाही नाही, एका ताटात नाही जेवतो आम्ही, वेगवेगळं जेवतो.
याचे दा याचे द्या लागतं ना.
हे बघा, ते त्यांचं ताट, हे माझं ताट.
बर.
लाईक करा सर्वांनी.
हा,
जेवण करून आली पार्वतीबाई.
<laughs> झालं का लग्न निपटलं का?
नाही अहोजी प्रिन्सेस, सांगत नाही मी. त्यांच्याकडे युट्यूब म्हणजे मोबाईलच नाही आहे मोठा, त्याच्यामुळे प्रॉब्लेमच नाही आहे.
जेवणच करू आलो. हो, आता आलो बस, आंघोळ केली आणि जेवायला बसलो. हो.
भात घ्या.
हम्म. <laughs>
आमचे साहेब उशिरा येतात म्हणून उशिरा जेवण होतं आमचं.
हम्म. नाही रे. गोबी, फुलगोबी. नाही रे, उपास होता ना मला आज. हम्म. बँकेत बँकेत पुस्तक आणलं ना तो वापस. ठीक आहे. हो.
असंच चालू देते बाबा, आता कोणाला भांडणं करायचे.
काय गोष्ट करतो?
हा. हम्म.
कोणीच इथून ऐकून तिथं जात नाही, त्यांच्या नावाने फेक I D उघडून तिथं बोलल्या जाते. तुयाच लाईव्हले लाईव्हले याचं कॉमेंट केल्या त्या दिवसले बी.
माचीस माचीस घ्यायची नाही पांढरीला माचीस माचीस माचीस.
मुद्दामून सुरू आहे पार्वती वानखडे, ते त्रास देणं मुद्दामून सुरू आहे, बाकी काहीच नाही.
हम्म. मग ते गंधाच्या गंधाच्या पांढरीला माचीस घ्यायची आणि पेटून द्यायची गाडी. गंधाच्या पांढरीला माचीस घ्यायची आणि पेटून द्यायची गाडी. <laughs>
काय आहे उद्या? कशाचा उपवास?
मग
हो हो, कॉफी टेबल प्लॅस्टिकचा आहे. ठेवून घ्या तेवढा आता. बाजूया. मोठी उद्या काय आहे?
हम्म.
काय माहिती काय आहे तो.
पाचशे पाचशेच्या नोटा तयार ठेवतो फक्त बस. पाचशेचे चार नोटा तयार ठेवतो म्हटलं. हा. आणि त्याच्यात पाचशे तर तिथंच टाकून येतो. हम्म. टाकून नाही त्याला फायदा नाही का ते. मग
हा, इकडलं तिकडलं कोणी जात नाही तिथे, हजम होऊन नाही राहिला बाप्पा तुये बोललो ना आम्ही लोक. ते कसं आहे, तुम्ही जे लोक इथं चांगली कॉमेंट करतात त्यांच्या नावाने तिथं फेक I D उघडून बोलल्या जाते. आज गोबी बनवली होती. दूध गरम करते ना.
कसं आहे, तुम्ही एखादी महिला असून सुद्धा फक्त स्वतःचा इगो आणि ॲटिट्यूड घ्यायसाठी तुम्ही जर दुसऱ्याच्या मुलीला असे बोलत असेल, तुमच्याकडे पण मुलगी आहे, लक्षात असू द्या, तुमच्याकडे पण मुलगी आहे आणि तुम्ही म्हटल्यामुळे माझ्या मुलीचं सोबत तसं काही होणार नाही आहे किंवा त्या तिचं कॅरेक्टर खराब नाही होणार आहे, बरोबर ना? तुमच्या धमक आहे तर तुमच्या ओरिजिनल नावाने, ओरिजिनल डीपीने जरा आमना सामना करा ना. मतभेद असतात, मान्य करतो, मतभेद असतात, एखाद्याचे विचार तुम्हाला पटत नाही किंवा काही होत नाही, परंतु तुम्ही दहा दहा वर्षाच्या मुलीला जर असे बोलत आहे तर तू याच कारणामुळे बहुतेक तुम्हाला आई पण नशीब नाही झालं. मी तर इथं हेच म्हणणार, कारण तुमची जबान कशी वाकत नाही. तुम्ही दहा वर्षाच्या मुलीला असे बोलत आहे की तुम्हाला असं लाज वाटत नाही की आपण काय बोलत आहोत. उद्या शिंदखेड
हा. बारा बाय बारा बाय.
शिंदखेडच्या महादेवाची मोठी एकादशी आहे. अच्छा, मले विनाकारण वरून राहील ना बापा, टोळी बोळी ना, मी काय घाबरतो का तिये? मी वानखडे आहे, दाखवतो मग इंगा तिये. दूध घालून घेत जाय ना ताई. अकोटमध्ये कुठे राहता ताई? आहे अकोटला. मी अकोटला गणगणी शाळेमागं राहते, पुणे आंबेडकर नगरमध्ये. त्यांना काय वाटते, माझ्या मुलीला बोलीन किंवा माझ्या मुलाला मुलावर बोलून मी तुम्हाला उत्तर देणार किंवा तुम्हाला तुमचे नावं घेणार. हं? आम्हाला आमच्या वकिलांनी वकिलांनी आता माझी एफ I आरची हे चार्जशीट गेलेली आहे कोर्टात, होणार माझी पण केस स्टँड, उशीर लागणारच आहे. आता आपण कायदेशीर करत आहोत तर आपल्याला उशीर लागणारच आहे ना, बरोबर ना? पण मग त्याच्यात हे जे कॉमेंट करणारे आहेत, असं ते तुम्हाला वाटत असेल कॉमेंट केली म्हणून आम्हाला आम्ही पकडल्याने जाणार, फेक I D आहे म्हणून आम्ही पकडल्या जाणार, तर हा तुमचा फक्त एक गोड गैरसमज आहे. पकडल्याही जाणार आहे आणि तेव्हा त्या दिवशी तुम्हाला ज्या फेक I D आहे ना याला लय पस्तावा येणार आहे की आपण किती चुकीचं केलेलं आहे. पण त्या दिवशी वेळ गेलेली असणार आहे, तुमच्या नावाने एफ I R फाटलेली असणार आहे.
हा.
गेली सांगून ज्ञानेश्वरी ना माणसा परम मेंढर बरी अशी म्हण आहे ताई, जाऊ द्या. ती मधी लिंक मागते ना तुले, ती बोल आती हे अकाउंटले शोध, घाण कॉमेंट केली तिचा नाही ना तो बा बाप्या पकापक बोलतो तेवढं.
काय आले?
ताई नको टेन्शन घेऊ, लोक काही पण बोलतात, त्यांच्याकडे नको लक्ष देऊ. मी लक्षच देत नाही आणि मी टेन्शन पण घेत नाही. कारण कसं आहे, यांचं कसं आहे, मी ज्या व्यक्तीला व्हिडिओमध्ये घेते त्या व्यक्तीवर हे वाईट बोलतात, जेणेकरून मी त्या व्हिडिओला त्या व्यक्तीला घेणं बंद केलं पाहिजे.
काय तो घर बँकेवाल्यानं हराजी केली, हे इकडं घर घेतलेली आहे ना. काय ते घरात माझ्या घराजवळ घर त्याला बँकेची हराजी झाली, तिची बोली झाली ना. ज्या घरात ते आहे ना माझ्या घराजवळ, ते घर बँकेनं बोली केली, मग हराजी झाली त्या घराची सोन्याच्या घरात.
जय शिवराय.
त्यांचं भाड्यानं काढते
लायटर खराब झालं ना ताई.
सोन्याच्या घरात.
ताई, तुमची तब्येत चांगली झाली खरं? Thank you. मी अकोला येत आहे ताई. अच्छा. नव्या युगाच्या नव्या तुम्ही मुली, तुम्ही नवीन गीत गाऊ झालाय नाहीत. डॉक्टर इंजिनियर तर नक्की बना. जिजाऊ छत्रपती शिवाजी महाराज की जय. आम्ही डॉक्टर इंजिनियर नाही, आम्ही बनत आहो. तिनं काय केलं मग तिच्या शरीरावर बोलू दे, मग हिनं काय केलं तर हिच्या नवऱ्यावर बोलू दे, तिच्या मुलांवर बोलू दे. आम्ही स्वतःचा इगो ॲटिट्यूड एवढा घेऊन बसलेला आहो ढासून ढासून की आम्ही तो जपण्यात एवढं व्यस्त आहे की आम्हाला ना जिज जिजाऊच्या मुली बनायचं, आम्हाला काहीच बनायचं नाही. आम्हाला फक्त आमचा बदला घ्यायचा आहे बस. बस इगो ॲटिट्यूड तोच घेऊन लुबणार आहे यांना. मी माझी I D grow कशी करू? ताई, तुझ्या हजबंडची तब्येत बरी आहे का आता? हो, बरी आहे आता. किती गरमी होत आहे इथं. तिया पोट्टीले कोणीच बोलला नाही. इथे घाण तरी कांगोवा केला. तिये तीस मार्का समजतो. स्वतःले शोध आता आते शांता हजारेले. तिथं ठेवा ना.
साडेपाचशे रुपये.
तुमच्या नावानं उघडला आहे ना? सुनंदा, कोणती सुनंदा आली होती?
त्याच्या बायकोच्या नावानं अकाउंट आहे तिचं. हे कोण आहे मग? हे नॉमिनी कोण आहे?
पाचशे रुपये रोज देऊन आले का तुम्ही?
लिमिट आहे, पाचशे रुपयापर्यंत भरू शकतो. किती भरा मग ते, दोनशे भरा की तीनशे भरा, पाचशे भरा.
मी म्हटलं पाचशेच भरून आले का?
हा, एखादा पास पासपोर्ट आहे का तिला?
ती असली शांताबाईले बी गळ्या गळ्या शिव्या दिल्या.
पासपोर्ट द्या.
ते एक बाईले चांगले बोललो ना, मग ती बी माया सोडत नाही. जाऊ द्या पार्वतीताई, कसं आहे, सब्र का फल मिठा होत आहे. आता तिला असं वाटत आहे, कसं आहे, अति केली की माती होणारच आहे आणि होणारच आहे एक ना एक दिवस. कसं आहे, एफ आय आर झालेले आहे, चार्जशीट गेलेली आहे, तारखा लागणारच आहेत आणि त्याच्यात तिला त्रास होणारच आहे. तुमचे व्हिडिओ बघून मी मोटिवेट होते. Thank you. ताई, तुमचं न्यू शॉप झालं का चालू? हो, चालू झालं ना आपलं लस्सी सेंटर. काम कसं चाललंय गणेश भाऊचं? मस्त चाललेलं आहे काम तुमच्या आशीर्वादाने. छान व्यवसाय चालत आहे. ताई, कशाची भाजी केली ग? आज केलं होतं हे पत्तागोबी, हे फुलगोबी असते त्याची भाजी केली होती. ती बाई तू समज जाव कोण जिले असती. शांता हजारे चांगला बोलतो. माहिती आहे मला कोण आहे ती, मला सर्व माहिती आहे. पण बघू आता, कारण आता आपल्याला तर दोन्ही लिंका द्यायच्याच आहेत. तीच I D तिथं जाऊन चांगले कॉमेंट करते, तीच I D मला येऊन वाईट कॉमेंट करते. मग हे सुरू काय आहे? अरे तुम्ही एखाद्याला खाली पाडण्याच्या नादात किंवा माफी मागण्यासाठी एवढे नीच कामं करसाल असं वाटलं नव्हतं मला, एवढे नीच. आणि कसं आहे, खोट प्रत्येकात असते, असं नाही आहे की प्रत्येक जण परफेक्ट आहे की प्रत्येक जण सर्व गुण संपन्न आहे, असं तर होऊ शकत नाही. आम्ही तरी आमच्या फॅमिलीवरच व्हिडिओ बनवतो, आम्ही लोकांवर बनवतही नाही. कोण स्वतःवर एफ आय आर लावून घेईल.
त्याच्यात बावन्न नाही दिली पाहिजे.
हे आणजा दूध तिकडे टेबलवर. गरमी आहे. गळूनच आला काय कूलर अजूनही? बघा बरं किती गरमी होते बाबा गॅस जवळ. आज दिवसभर मी उन्हात जास्त होती माहिती आहे का. आज रेती सिमेंट हे ते आणण्याला गेलती, त्याच्यामुळे चेहरा बघा किती माझा खराब झालेला आहे. आपल्याला तर मेकअपही करावं नाही वाटत बाबा रात्र्याला. हो, मंगळसूत्र गोल्डचं आहे माझं. हाय ताई, मी सपना. जेवण झाले का? हो हो, जेवण झाले माझे, जस्ट जेवण वगैरे झालं. आता थोड्या वेळ लाईव्ह घेते आणि बंद करते. गरमी लय होऊन आली राव. मुलं झोपली माझी, दोन्ही मुलं झोपली. नाही हो माय, चांगली कॉमेंट करणारी असली हो ती चांगली बोलतो म्हणून बुढीचे लोक डुप्लिकेट अकाउंट काढून घालून बोलतात. हो, मग मी तेच सांगत आहे ना. कम्युनिटीला मी दोन्ही कमेंट शेअर, दोन्ही लिंक टाकलेल्या आहेत ना. शांता हजारेची ओरिजिनल I D पण टाकलेली आहे आणि डुप्लिकेट पण I D टाकलेली आहे. किती दिवस हा खेळ चालणार आहे? कुठं ना कुठं स्टॉप झालं पाहिजे ना. आम्हाला असं वाटलं आम्ही कसं आहे, दोघंही जर भांडत असेल, दोघंही जर उत्तरं देत असेल तर ते भांडण वाढणारच आहे, थांबणार नाही आहे. बरोबर. मी या जागी असतील, मला जर माहिती पडलं असतं की बाबा आपल्यावर या व्यक्तीने एफ आय आर केलेली आहे आणि हे प्रकरण वाढणार आहे, तर मी तिथं स्टॉप केलं असतं की ठीक आहे, जे होणार ते आपण कोर्टात बघू. परंतु या बाईचं असं नाही आहे, ही तयारच नाही आहे. पाच दखलपात्र गुन्हे दाखल असल्यावरही थांबायला तयार नाही. मग तुम्हीच सांगा. हाय ताई, मी बारामतीवरून बोलतेय. अशीच नेहमी हॅपी राहा, तू खूप छान दिसते, हॅपी राहा की. बरं बरं, नक्कीच नक्कीच. लारा शांता हजारे डुप्लिकेट अकाउंट हाव. हो, डुप्लिकेटच अकाउंट आहे ते. आज फुलगोबीची भाजी, पोळी, भात, डाळ. काही लोकांचे मनावर नको घेऊ, जळतात तुझ्यावरती. ताई, ते अकाउंट जस्ट आता बनवलेलं असतात, तिथं डेट असते. हो हो, डेट होती ना. डेट आहे म्हणूनच सांगत आहे की एक जुनं आहे, एक नवीन अकाउंट आहे. हो, स्वराबद्दलच बोलली धनश्री चिकटे.
कमेंट आहे ना, बघू शकता. कम्युनिटीला पण कमेंट आहे आणि इथं पण आहे. डान्स दिवाने, हाय दीदी, हॅलो. मग मी बोलते तर कसं माझं तोंड दिसते की तू बोलते, तू कमेंटचं हे करते, तू कमेंटवाल्यांना उत्तर देते. असे लोक असले तर मग त्यांना उत्तरच द्यावं लागेल ना. की पूजा करावी करायची अशा लोकांची, तुम्हीच सांगा. ताई तू पुढे चालली आहे हे बघवत नाही हो त्यांना, नको लक्ष देऊ त्यांच्याकडे. गुड नाईट ताई, गुड नाईट. आबरूसले काय करायचं नाही लोकांचे हीच. आम्ही तुये चांगलं बोललो की आमचे व्हिडिओ टाकते, शिव्या देतो, कल्ला करते.
काय झालं बरं मग?
मुलीबद्दल नको बोलायला यार, केस लागू शकते अशा लोकांवर. लागणारच आहे, नाही तर का मी शांत बसणार आहे काय? ते माझा चेहरा खूप डार्क झाले आहे, कोणत्या क्रीम वापरू सांगा ताई. माझी डिलिव्हरी आत्ता झाली आहे. गुड वाईबचं उपटन पावडर लावा, डे डे नाईट क्रीम लावा. ते झोपताना टिकली नको लावत जाऊ, डोळ्यामध्ये वगैरे जाण्याची भीती असते. नाही जात. टिकली कशाला जाते बाबा. जय भीम. हाय ताई, कशी आहेस? मी मस्त आहे, तुम्ही कसे आहात? बरं ठीक आहे, धन्यवाद सुनीता नायक. ताई तुम्हाला बोलायला फेक I D म्हातारीच्या लाईव्हला असते, आता पण आहेत. जाऊ द्या, असू द्या. तुये पायाले, तुई मेहनत पायाले, तुये पोता पोटी मोहिनी गणेश जोडीले पाहायला आम्ही येतो. चाली किमी आहे का ताई ती? हो, चांगली क्रीम आहे ताई. सिद्धार्थचे कॉमेंट वाच. ताई तुम्हाला बोलायला फेक I D म्हातारीच्या लाईव्हला असतात, आता पण आहे. तर काय करायचं त्या फेक I डीचं सांगा. चला मग आता झोपते मी, झोप येत आहे मला.
रोस्टिंगचे व्हिडिओ पण सगळी मिलीजुली सरकार आहे ते. सगळी मिलीजुली सरकार आहे. माझी पण फेक I D काढली आहे फोटो सगट. हो का? Good night, good night. ताई, आम्ही ऑल फॅमिली तुमच्या व्हिडिओज बघतो रोज. Thank you. शुभरात्री. तिये सहन नाही होत, तुये सपोर्ट करेल बापा आवश्यक काढतो. आमचे स्वामींना खोटे स्वामी म्हणतो. काय बया ती. आताच आली मी लाईव्हला, अर्धा तास झालेला आहे आणि आता मी बंद करणार आहे, कारण मला येत आहे आता झोप. आता मी झोपते. ठीक आहे. ज्यांनी लाईक नसेल केलं त्यांनी लाईक करा, ज्यांनी कमेंट नशी केले त्यांनी कमेंट करा आणि तुमचं मत कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. असं तुमच्या मुलांना बोलल्यावर तुमचं काय मत असते, बरोबर? हां, बाय, गुड नाईट. ओके, तर चला बाय. आता मला लय झोप येत आहे.